नमस्कार, मी Satvik Sharad Murade, राहणार आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे. मी MeSavarkar या अभिनव स्पर्धेअंतर्गत व्याख्यान स्पर्धेत सहभागी झालो असून स्वातंत्र्यवीर सावरकर एक वैश्विक नेते हा माझ्या आजच्या व्याख्यानाचा विषय आहे. व्याख्यानास सुरुवात करण्याअगोदर MeSavarkar या अभिनव वक्तृत्व स्पर्धेच्या आयोजकांचे विशेष आभार की जेणेकरून स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यास आपण प्रयत्नशील आहात आणि आपल्या या कार्याने जनसामान्यास अतिशय प्रेरणा मिळत आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हटलं की आठवतं ते अंदमान आणि काळं पाणी, आणि खरं तर आठवले देखील पाहिजे. परंतु या व्यतिरिक्त देखील स्वातंत्र्यवीर सावरकरांचे बहुमूल्य जागतिक पातळीवरील कार्य आहे. हे तीर्थ महातीर्थांचे आहे म्हणू नका याला काळे पाणी, यातील कणाकणात आहे गाथा बलिदानी. होय. भारताच्या स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांचे योगदान सांगणे गरजेचे नाही. त्यांनी भारत मातेला परकीय बेड्यातून सोडवण्यासाठी जे अपार मरणप्राय कष्ट सोसले, भयानक यातना सोसल्या, त्यांची कल्पनाही करवत नाही. परंतु किती जणांना माहिती आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर हे एक अतिशय जाज्वल्य क्रांतिकारक, साहित्यिक, समाजसुधारक असून त्यांचे कार्य हे फक्त भारतापुरते मर्यादित नसून ते एक वैश्विक नेते होते. त्यांचे महान समाज सुधारणेचे कार्य हे जागतिक पातळीवरील होते. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्म 28 मे 1883 रोजी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील भगूर गावी झाला. त्यांचे संपूर्ण नाव विनायक दामोदर सावरकर असे होते. सावरकरांनी विदेशातील भारतीयांमध्ये स्वातंत्र्य लढ्यासाठी एकजुटतेचे आवाहन केले. त्यांनी विविध देशांमध्ये भारतीय स्वातंत्र्य संघटना स्थापन केल्या आणि त्यांचे नेतृत्व केले. सावरकरांनी ब्रिटिशांविरुद्ध जागतिक जनमत तयार करण्यासाठी प्रयत्न केले. त्यांनी विविध देशांमध्ये जाऊन भाषणे दिली आणि लेखन केले. त्यांनी ब्रिटिश राजवटीचे स्वरूप आणि भारतातील अत्याचारांचे वर्णन केले. सावरकरांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याला आंतरराष्ट्रीय पाया मिळवून दिला. त्यांनी विविध देशांच्या सरकारांशी आणि राजकीय नेत्यांशी संपर्क साधला. त्यांनी भारतीय स्वातंत्र्याला पाठिंबा देण्यासाठी त्यांचे प्रयत्न केले. स्वातंत्र्यवीर सावरकर हे एक महान क्रांतिकारक, साहित्यिक, समाजसुधारक आणि हिंदुत्वाचे प्रणेते होते. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत मोलाचे योगदान दिले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वर्षे त्यांनी संघर्ष केला.
त्यांनी भारतातील तरुणांना स्वातंत्र्य चळवळीत सहभागी होण्यासाठी प्रेरित केले. सावरकरांनी विदेशात राहूनही भारताच्याच नव्हे तर अनेक देशांच्या स्वातंत्र्य चळवळीसाठी प्रचार केला. त्यांनी भारतातील तरुणांना स्वातंत्र्य चळवळीत सहभागी होण्यासाठी प्रेरित केले. सावरकरांनी विविध माध्यमातून भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचा प्रचार केला. त्यांनी पुस्तके, लेख, भाषण आणि पत्रे लिहून भारताच्या स्वातंत्र्याचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी विदेशात राहणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना आणि भारतीय समाजासाठी काम करणाऱ्या संस्थांना स्वातंत्र्य चळवळीत सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन दिले. सावरकरांनी इतर देशांच्या स्वातंत्र्य चळवळींना देखील मदत केली. त्यांनी जागतिक शांतता आणि स्वातंत्र्यासाठी काम केले. त्यांचे हे काम अतिशय बहुमोलाचे आहे. सावरकरांनी विशेषतः आफ्रिकेतील वसाहतवाद विरोधी चळवळींना मदत केली. त्यांनी दक्षिण आफ्रिकेतील भारतीयांना वसाहतशाही विरोधी चळवळीत सहभागी होण्यासाठी प्रेरित केले. त्यांनी दक्षिण आफ्रिकेतील नेल्सन मंडेला यांनाही मदत केली. तेथे त्यांनी दक्षिण आफ्रिकेतील भारतीयांना एकत्र आणण्यासाठी काम केले. त्यांनी दक्षिण आफ्रिकेतील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या संघटनेची स्थापना केली. या संघटनेने तेथे दक्षिण आफ्रिकेत लोकांना त्यांच्या हक्कांसाठी लढण्यास मदत केली. नेल्सन मंडेला यांना 1964मध्ये अटक झाली आणि त्यांना 27 वर्ष तुरुंगात काढावी लागली. सावरकरांनी नेल्सन मंडेला यांना तुरुंगातून सुटकेसाठी देखील मदत केली बरं का मित्रांनो. तसेच आपले स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सोव्हिएत युनियनमधील कम्युनिस्ट चळवळीचे देखील समर्थन केले. त्यांनी सोव्हिएत युनियनच्या नेते जोसेफ स्टालिन यांच्याशी संबंध निर्माण केले. तेथे त्यांनी सोव्हिएत युनियनमधील कम्युनिस्ट चळवळीचे समर्थन केले. त्यांनी स्टालिन यांच्याशी भेटून त्यांना भारतीय स्वातंत्र्य चळवळीबद्दल देखील माहिती दिली. त्यांनी चीनच्या स्वातंत्र्य लढ्याला देखील समर्थन दिले. पहा किती मोलाचं काम आहे. भारत, सोव्हिएत युनियन, चीनच्या देखील स्वातंत्र्य चळवळीला त्यांनी समर्थन दिले. त्यांनी चीनचे नेते माओ त्से तुंग यांच्याशी पत्रव्यवहार करून हे समर्थन दिलेलं होतं. सावरकरांनी जपानच्या स्वातंत्र्य चळवळीला देखील समर्थन दिले. त्यांनी जपानचे नेते हिरोहितो यांच्याशी पत्रव्यवहार केला. तसेच त्यांनी हिरोहितो यांना भारताच्या स्वातंत्र्य चळवळीबद्दल देखील माहिती दिली. याच व्यतिरिक्त त्यांनी फिलिपिन्सच्या स्वातंत्र्य चळवळीला देखील समर्थन दिले. स्वातंत्र्यवीर सावरकर हे एक विचारवंत होते. त्यांनी अनेक देशांच्या स्वातंत्र्य चळवळीला प्रोत्साहन दिले. त्यांनी अनेक महत्त्वाच्या विषयांवर विचार मांडले. त्यांच्या विचारांमध्ये स्वातंत्र्य, समता, न्याय आणि मानवता इत्यादींचा समावेश होता. सावरकरांनी स्वातंत्र्य ही एक नैसर्गिक आणि मानवी हक्क असल्याचा पुरस्कार केला. त्यांनी म्हटले की स्वातंत्र्य ही एक ईश्वरदत्त देणगी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे हिरावून घेता येत नाही. सावरकरांनी समता आणि न्याय या मूल्यांचे समर्थन केले. त्यांनी म्हटले की सर्व नागरिक समान आहेत आणि त्यांना सर्वांना समान अधिकार आणि समान संधी मिळाव्यात.
हे जे एवढं मोठं स्टेटमेंट आहे, मला नाही वाटत कोणत्या नेत्यांनी दिलं असेल. सावरकरांनी मानवतावादी मूल्यांचे समर्थन केले. त्यांनी म्हटले की सर्व मानव समान आहेत आणि त्यांनी एकमेकांना देखील आदराने वागवले पाहिजे. ते हिंदुत्वाचेही प्रणेते होते. ते केवळ भारताचेच नाही तर जगाचेही एक वैश्विक नेते होते. त्यांच्या विचारांनी आणि कार्यांनी जगभरातील अनेक त्यांनी लोकांना प्रेरित केलं होतं. आजही त्यांचे विचार तितकेच प्रेरणादायक आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर हे एक महान स्वातंत्र्य सैनिक, लेखक, विचारवंत आणि कट्टर हिंदू राष्ट्रवादी होते. त्यांना भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपले आयुष्य वेचावे लागले. आजही त्यांचे विचार तितकेच प्रासंगिक आणि मोलाचे आहेत. आपण सर्वांनी सावरकरांच्या स्मरणार्थ त्यांचे विचार आणि कृतींचे अनुसरण केले पाहिजे. आपल्याला जागतिक शांतता, मानवी हक्क आणि न्याय यासाठी काम केले पाहिजे. आपल्याला हिंदू संस्कृती आणि परंपरांचे रक्षण केले पाहिजे. असे आपले वैश्विक नेते विश्वरत्न माननीय स्वातंत्र्यवीर सावरकर या अत्यंत प्रतिभासंपन्न अलौकिक महामानवाचे नाव भारताच्याच नाही तर जगाच्या इतिहासात सुवर्णाक्षराने कोरले आहे. नेते अनेक असतात आणि क्रांतिकारकही अनेक होऊन गेले, परंतु विश्वरत्न स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यासारखा वैश्विक नेता कधीच होणे नाही. धन्यवाद. सर्वांचे पुन्हा एकदा आभार.